नमस्कार, ज्ञानपंख ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. जामनेर तालुक्यातील शेंदुर्णीमध्ये त्यागमूर्ती माता रमाई आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी. ही बातमी आहे शेंदुर्णी प्रतिनिधी राहुल सपकाळे यांच्याकडून. जामनेर तालुक्यातील शेंदुर्णी येथे दिनांक सात दोन दोन हजार पंचवीस रोजी त्यागमूर्ती माता रमाई आंबेडकर यांची एकशे सत्तावीसवी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. माता रमाई आंबेडकर जयंतीच्या सोहळ्याच्या अध्यक्षपदी समाधान भाऊराव निकम, तर उपाध्यक्षपदी संजय भीमराव निकम, तर खजिनदारपदी सागर भगवान नि निकम यांची निवड करण्यात आली होती. त्यागमूर्ती माता रमाई आंबेडकर यांची जयंतीची सुरुवात गौतमनगर वाडी दरवाजा येथून झाली. माता रमाई जयंतीला प्रमुख पाहुणे म्हणून राजूभाऊ खरे, बहुजन मुक्ती पार्टी जळगाव जिल्हा अध्यक्ष अमोल सुरवाडे, सामाजिक कार्यकर्ते गोविंद सेठ अग्रवाल, भाजपाचे ज्येष्ठ नेते ॲडव्होकेट रणजित तडवी, निलेश शिवाळे, भारत मुक्ती मोर्चा जामनेर तालुका अध्यक्ष अजय निकम, सामाजिक कार्यकर्ते शरद बारी, माजी नगरसेवक तुषारभाऊ भारुडे, समाजसेवक उपस्थित होते. उपस्थित असलेल्या प्रमुख पाहुण्यांचा सत्कार रमाई जयंती सोहळ्याचे आयोजक गौतमनगर मित्रमंडळ यांच्यामार्फत करण्यात आले. माता रमाई जयंती आपण का साजरी करतो, त्यासाठी प्रबोधनाचा कार्यक्रमसुद्धा घेण्यात आला. कार्यक्रमाची प्रस्तावना अमोल सुरवाडे यांनी केली. गोविंद सेठ अग्रवाल यांनीही यावेळीला मार्गदर्शन केले. तसेच कार्यक्रमाचे अध्यक्षीय भाषण राजूभाऊ खरे, बहुजन मुक्ती पार्टी जळगाव जिल्हा अध्यक्ष यांनी केले. जयंती सोहळा यशस्वी करण्यासाठी उत्तम घोडेस्वार, विजय सपकाळे, प्रमोद घोडेस्वार, विशाल वाघ, रवी निकम, अर्जुन निकम, संदीप निकम, भारत निकम, आकाश निकम, गौतम घोडेस्वार, अजय निकम, संतोष सुरवाडे, रोशन शिरसाट, अतुल सपकाळे, राजू निकम, गोविंदा घोडेस्वार, किरण नन्नावरे, गो विनोद घोडेस्वार, प्रवीण इंगळे, सुरेश घोडेस्वार, अक्षय घोडेस्वार, संजय निकम, भैया घोडेस्वार, विजय निकम आदींनी मेहनत घेतली व पोलीस बंदोबस्त पहूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सचिन सानप यांच्या मार्गदर्शनाखाली ठेवण्यात आला होता. शेंदुर्णीचे दूरक्षेत्र पोलीस स्टेशनचे उपनिरीक्षक Nandkumar Shimbre, police constable Ravindra Hadpe, home guard Manoj Gujar हे सुद्धा उपस्थित होते. अशाच काही बातम्यांसाठी बघत राहा ज्ञानपंख ट्वेंटी फोर न्यूज.